राहाता तालुक्यातील लोणी बुद्रुक म्हस्के वस्ती येथे गेल्या दोन महिन्यांपासून पिंजऱ्याला हुलकावणी देणाऱ्या नऊ ते दहा वर्षांच्या मादी बिबट्याला अखेर वनविभाग व प्राणीमित्रांच्या मदतीने जेरबंद करण्यात यश आले. ही घटना माजी मंत्री व जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या वस्ती शेजारील शेतामध्ये घडली. गेल्या काही महिन्यांपासून परिसरात दोन बिबट्यांचा मुक्त संचार सुरू होता. या काळात अनेक पाळीव कुत्र्यांवर हल्ला झाल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. डॉक्टर प्रमोद म्हस्के पाटील यांच्या मागणीनंतर वनविभागाने तात्काळ पिंजरा उपलब्ध करून दिला होता. सुरुवातीला भक्ष्य म्हणून कोंबड्या ठेवण्यात आल्या, मात्र त्याऐवजी मुंगसांनी सहा कोंबड्यांचा फडशा पाडला. त्यानंतर डॉक्टर म्हस्के पाटील यांनी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी भक्ष्य म्हणून एक शेळी खरेदी केली आणि दररोज संध्याकाळी ती पिंजऱ्यात ठेवण्याची मोहीम सुरू केली. अखेर काल सकाळी शेळी बाहेर काढल्यानंतर दबा धरून बसलेल्या बिबट्याने झडप मारून शेळी ठार केली. मात्र कामगारांच्या आरडाओरडीनंतर तो शेजारच्या ऊसाच्या शेतात पळून गेला. घटनेची माहिती प्राणीमित्र विकास म्हस्के यांना देण्यात आली. माहिती मिळताच वनरक्षक प्रतीक गजेवर यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत शेळीचा पंचनामा करून ती पुन्हा पिंजऱ्यात भक्ष्य म्हणून ठेवण्यात आली. काल संध्याकाळी सकाळचे सात वाजून तीस मिनिटे वाजता सकाळची केलेली शिकार शोधत बिबट्या पिंजऱ्यात आला आणि अखेर जेरबंद झाला. पिंजऱ्याचा दरवाजा बंद झाल्याचा आवाज आणि बिबट्याच्या गुरगुरण्याने कामगारांना बिबट्या अडकला असल्याची खात्री पटली. घटनेची माहिती मिळताच अहिल्यानगरचे उपवन संरक्षक अधिकारी धर्मवीर शाल विठ्ठल, सहाय्यक उपवन संरक्षक अधिकारी श्री गणेश मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी श्री निलेश रोडे, वनरक्षक प्रतीक गजेवर यांनी घटनास्थळी भेट देऊन पिंजरा हलवण्याची कार्यवाही केली. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील आणि डॉक्टर नानासाहेब म्हस्के पाटील उपस्थित होते. बिबट्या जेरबंद झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने परिसरात मोठी गर्दी जमली होती. दरम्यान एक बिबट्या जेरबंद झाल्याने परिसरातील भीती थोडी कमी झाली असली तरी जेरबंद झालेल्या बिबट्यापासून सुमारे तीनशे फुटांवर दुसऱ्या बिबट्याचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये अजूनही दहशत कायम आहे. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थांनी वनविभागाकडे पुन्हा एकदा पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. Bureau report, Vision Plus News, Loni.